नमस्कार मित्रांनो मित्रांनो काही दिवसांपूर्वी आपण कम्युनिटी पोस्टमध्ये एक प्रश्न विचारला होता की विष्णुपंत नागराळे यांच्याविषयी आपल्याला व्हिडिओ या चॅनलवरती आणायचा आहे का? तर त्या कम्युनिटी पोस्टला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला होता आणि तुम्ही म्हणले होते की या पैलवानाबद्दल आपल्याला माहिती ऐकायची आहे. तर मित्रांनो, तुमची ही जी प्रतीक्षा होती ती संपलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला विष्णुपंत नागराळे यांच्याविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ काहीसा लांब होऊ शकतो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांनी खेळलेली कुस्ती याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, ऐन पंचवीशीतला पैलवान मात्र असा ऐटीत दिसे की जणू चित्री रेखाटल्याप्रमाणे भरदार छाती, पिळदार दंड, खांद्यावर गदा, कसदार मांडी, सिंहकटी कंबर, कोळा बाण, चिरेबंदी देह, त्याला नाही तोड, डोक्यावर कोल्हापुरी बादली फेटा, अंगात मलमली रेशमी सदरा, धोतर व पायात कोल्हापुरी चढाव, मयुरासारखी डौलदार चाल, हे पाहून वाटे की विभूती एक नामावे त्या क्षणी येती थोर अजूनही सूत असे या हिंदभूच्या कुशी. दाढीदार सतेज शांत वदनी, सौंदर्य हे निर्मळ शक्ती, युवतीच्या युवती झाली वाटे असे प्रेमळ, अशा वर्णमाची मूर्ती पाहिली म्हणजे विवेकानंद सारखा मुनिवर्य पृथ्वीवर अवतरला की काय असे वाटते. त्याची नजर इतकी तीक्ष्ण होती की नजरेच्या टापूत येणारे सर्व प्रसंग व सर्व व्यक्ती ते क्षणार्धात टिपून घेत असत. अंगामध्ये वाघाची चपळता व छातीमध्ये सिंहाची हिंमत होती. चेहऱ्यावर प्रेमळ भाव असून सुद्धा नजरेला नजर भिरवण्याची कोणाची हिंमत नव्हती. कृष्णाकाठच्या मातीची रग अंगामध्ये असून सुद्धा कृष्णाच्या पाण्याची निर्मळता त्याच्या मनामध्ये व पवित्रता त्याच्या देहामध्ये होती. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा व्यक्तिमत्वाला जन्म देणारा धन्य धन्य त्या मातेची व धन्य त्या मातीची. अशी ही व्यक्ती म्हणजे मल्लश्रेष्ठ, मल्लाची मेरुमणी, प्रतिस्पर्धी मल्लाचा कर्दनकाळ, मल्लविद्येचा व शक्तीचा उपासक रुस्तमे हिंद कैलासवासी पैलवान विष्णुपंत नागराळे. मित्रांनो, साल होतं अठराशे चव्वेचाळीस, श्रावण शुद्ध पंचमी, नागपंचमी, हस्त नक्षत्र, शनिवार, तारीख एकोणीस आठ एकोणीसशे बावीस. या दिवशी नागराळे या छोट्याशा गावात पैलवान विष्णुपंत नागराळे यांचा जन्म झाला. उगवत्या सूर्याबरोबर विजयाचा सूर्य उगवला. त्यांच्या घराण्यालाच पैलवानकीची परंपरा होती. त्यांचे वडील बंधू अण्णासाहेब चव्हाण हे देखील उत्तम दर्जाचे पैलवान होते. पैलवानकीमध्ये आपल्या घराण्याचे व गावचे नाव पुढे आणण्याची जी जिद्द होती ती त्यांच्याकडून पूर्ण होऊ शकली नाही. म्हणून अण्णासाहेब चव्हाण यांनी आपला लहान भाऊ पैलवान विष्णुपंत नागराळे यांच्याकडून ही राहिलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना लहानपणापासूनच कुस्तीचे धडे द्यायला सुरुवात केली. दादा त्यांच्याकडून स्वतः कुस्तीची मेहनत करून घेत असत. प्रथम दादा हेच त्यांचे वस्ताद होते. लहानपणी पैलवान विष्णुपंत नागराळे खेडोपाडी कुस्त्यांच्या फडावर जाऊन कुस्ती करत असायचे. बरोबर कुणी असो वा नसो, एकटेच फडावर जाऊन एकेका फडावर तीन तीन चार चार कुस्त्या करत असायचे. त्यांचे डावपेच व चपळता पाहून त्यांच्या जोडीतील पैलवान त्यांच्याशी कुस्ती धरत नसत. त्यांच्यापेक्षा मोठ्या जोडीतील पैलवानांबरोबर त्यांना कुस्ती खेळावी लागत असे. तरी सुद्धा पैलवान विष्णुपंत नागराळे हे समोरच्या पैलवानाला चितपट करत असत. पैलवान विष्णुपंत नागराळे यांनी वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते वीस वर्षापर्यंत अगिणत कुस्त्या केल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये जोडीतील असा एकही पैलवान ठेवला नाही. उभ्या महाराष्ट्रात बोटावर मोजण्यासारखे त्यांच्यापेक्षा मोठ्या जोडीतील पैलवान शिल्लक होते. पुढील चार पाच वर्षात त्यांनाही विष्णुपंत नागराळे यांनी पाडले. ऐन वयाच्या विशीत त्यांनी मुंबईवर पहिली स्वारी केली. मुंबईचा रावसाहेब देऊरकर या नावाचा किल्ला सर केला व कुस्त्यांचे तोरण बांधून पैलवानांनी गड जिंकण्यासारखी सुरुवात केली. रावसाहेब देऊरकर यांना टांगेवर मारले तर वाईच्या केशव घाडगे यांना घिश्यावर चित केले. त्या वेळेला या भागात सखाराम बागडी प्रसिद्ध होते. त्याला आकारीच्या मैदानात चार मिनिटात टांगेवर आसमान दाखवले. शिपूरच्या रामूला मुलतानीवर फेकले तर अंतू नरसिंगपूर व राघू बनपुरीकर याला पाचच मिनिटात लोळावले. चिकाटीने खेळणारा दमबाज व ताकदवान सांगलीचा बाबू पवार याला विट्याच्या मैदानात चितपट मारले. बेळगावचे भीमसेन शांडोला ढाकेवर फेकले आणि कुस्ती कलेतील एक झलक दाखवून बेळगावमधील कुस्तीमध्ये प्रेमींची मने जिंकली. त्या काळामध्ये धोंडीराम शेठ भोसले नागझरीकर यांनी सांगली जिल्ह्यातील दोन पैलवानांना आपला आसरा दिला होता. त्या पैलवानांना महिना दोनशे पन्नास रुपये मानधन चालू केले होते. त्या दोन पैलवानांपैकी एक पैलवान म्हणजे विष्णुपंत नागराळे हे होते.